आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. कर्नाटक शासनानं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलाय. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील अनेक भागात जलप्रलय होण्याची शक्यता आहे. कर्नाटक शासनाच्या या निर्णयाविरोधात आज कोल्हापूर सांगली महामार्गावर अंकलीपूल इथं चक्का जाम आंदोलन करण्यात आलंय. अलमट्टी उंची वाढ विरोधात सर्वपक्षीय संघर्ष समितीनं या आंदोलनाची हाक दिली होती. या आंदोलनास कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील लोकांनी मोठी गर्दी केली होती. आमदार सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी आमदार संजय बाबा घाडगे यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. या आंदोलनामुळे कोल्हापूर सांगली महामार्गावर वाहतुकीची चांगलीच कोंडी झाली. प्रशासनानं वाहतूक मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनाची तीव्रता पाहून राज्य शासनानं तातडीनं नोंद घेतली आणि अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक शासनाच्या निर्णयाविरोधात चर्चा करण्यासाठी दुपारी एकवीस मे रोजी साडेतीन वाजता मंत्रालय इथं बैठक आयोजित केल्याची माहिती जलसंपदा व कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा लेखी स्वरूपात दिला आहे. आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनस्थळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले की,
कर्नाटक सरकारनं अलमट्टीच्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भात इथं आज सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं. त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील, सांगली, सातारा, कोल्हापूरचे लोक असतील, हे सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी, फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो, बैठक आहे, परंतु लेखी पत्र नव्हतं. त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे, आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे. आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी, जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल.
या ठिकाणी सत्तेतील देखील सत्तेतील देखील लोकप्रतिनिधी होते, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का? कारण ते देखील सहभागी झाले या आंदोलनात.
नाही नाही, हे आंदोलन सर्वपक्षीयच. आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ती मी का आम्ही मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं, हे सर्वपक्षीय आंदोलन आहे, सगळेजण आपण यामध्ये आहे. आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो, आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे. त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे.
येत्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं हे काय असणार आहे?
नाही, आमचा ऑलरेडी ह्या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी अलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असते.
नाही, वडनेरे कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील, परंतु अलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे, मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही, ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत, परंतु आमचं दुमत आहे त्या अलमट्टीच्या विषयावर. त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही, त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे. त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल, त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्यावी. शेवटी प्रत्येक जे सरकार त्यांची भूमिका मांडतंय, आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका मांडते.
खरं तर जी आता स्थगिती मिळालेली आहे ती आंध्र प्रदेश आणि तेलंगणामुळे मिळाली मिळालेली आहे. महाराष्ट्र सरकार याच्या विरोधात गेलेलं नाही असं खासदार धैर्यशील माने म्हणाले. काय नेमकं खरं का सांगत नाही
नाही नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे, या बैठकीमध्ये निदान खरं बाहेर येईल की महाराष्ट्राची भूमिका काय आहे, कोर्टात सामील झाले का, महाराष्ट्राचं तेलंगणा कोर्टात गेलेलं आहे, तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाही. कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे, उपमुख्यमंत्री बोलतायत, जलसंपदा मंत्री बोलतायत, पण तोपर्यंत कागदावर येत नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास नाही.
एक मिनिट विश्वजित,
माईक माईक जरा मागे सरका ना रे.
अण्णा मागे सरका, अण्णा पूर्ण मागे मागे दाबून घे. अण्णा मागे, अण्णा मागे सरका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सुजय रोल.
सांगली, अण्णा मागे सरका
व सातारा तीन अत्यंत त्रासदायक ठरणारा सन दोन हजार एकोणीसचा महापूर आणि ह्या महापुराची जी काही कारणं आहेत त्यामध्ये प्रमुख कारण असणारं जे अलमट्टी धरण आणि त्याची आता कर्नाटक सरकारने जे काही निर्णय
अण्णा फ्रेम मध्ये अण्णा.
जरा बाजूला सगळीजण बाजूला
की त्याची उंची वाढवण्याच्या संदर्भात आज त्याच्या विरोधात या ठिकाणी सांगली कोल्हापूरच्या सर्व पूरग्रस्त लोकांनी आणि शेतकऱ्यांनी आज अंकली पुलावर चक्काजाम आंदोलन केलं होतं. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या चक्काजाम मध्ये उपस्थित होते. हजारोने या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित राहिले होते. आणि म्हणून राज्य सरकारला आमची मागणी आहे की कर्नाटक सरकारची चर्चा करावी आणि चर्चा करून या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या संदर्भात त्याचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणि सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला काय नुकसान पुराच्या माध्यमातून होतोय त्याचा अभ्यास करून तात्पुरता तो या ठिकाणी निर्णय स्थगित करावा. केंद्र सरकारशी चर्चा महाराष्ट्र सरकारने ताडप ताबडतोब करावी. आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टाची सुद्धा पायरी या महाराष्ट्र सरकारने सांगली कोल्हापूरच्या लोकांसाठी चढली पाहिजे आणि अलमट्टीच्या धरणाबाबतीत कर्नाटक सरकारला थांबवून हा निर्णय ताबडतोब त्याला स्थगिती द्यावी अशी आमची मागणी. धन्यवाद.